Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
स्टॉप वरील शिवराय mobile shoppe and repairing centre. Kalamb ते राळेगाव रोडवरील येत असलेले उमरी top Shivray mobile shoppe and repairing centre काल मध्यरात्री चोरट्यांनी दुकान फोडले. वैभव धोटे असे त्या दुकानदाराचे नाव आहे. कळंब येथून तेरा किमी अंतरावर असलेल्या उमरी येथील शिवराय मोबाईल शॉपी यांच्या मालकीच्या मोबाईल शॉपीमध्ये चोरांनी पन्नास हजार रुपयांचे मोबाईल चोरून नेले. तसेच काही मोबाईलचे पार्ट सुद्धा चोरून नेले. तसेच त्यामुळे लोकल क्राईम ब्रांच यांनी सीसीटीव्ही कॅमेरे तपासले. मागील आठवड्यात अशीच परसोडी येथील घटना झाली. तेथील सुद्धा सीसीटीव्ही कॅमेरे तपासून तपास सुरू केला. सदर कळंब ठाणेदार आर के राठोड, बीट जमादार नितीन कडकर यांनी परसोडी दुर्गा माता मंदिर चोरट्यांबद्दल माहिती दिली. सदर गावात इतर विक्रीकरिता आलेल्या अनोळखी व्यक्तीची खात्री झाल्याशिवाय गावात फिरकू देऊ नये, असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे. पुढील तपास कळंब पोलीस करीत आहेत. Maharashtra Superfast News साठी पवन जाधव, यवतमाळ.